नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. भावी नगरसेवक राहुल दादा जाधव यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक शंकर कांबळे, प्रशांत हनकांडे, सिद्धाराम बनसोडे, दौलत जाधव, अजय गायकवाड, पिंटू शिवशरण, सिद्धाराम हडपद, सचिन हनमारे.
जिंदगी का तेरा उजाला जल के खाक हो गई राख.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.